माईचा पदर धरून लहानाचा मोठा होत असताना माझ्या शेतकरी बापानं जगण्याचं बळ दिलं, तर विद्यापीठात मराठी विभागातील बाप माणसांनी लेखनाला पाठबळ दिलं. त्यामुळे माझ्यासारख्या गावखेड्यातला माणूस अगदी महानगरातही लोकप्रिय कवी होऊ शकला, असे प्रतिपादन प्रख्यात कवी प्राध्यापक इंद्रजित भालेराव यांनी केले.
जन्मदाती माय आणि काळी माय यांच्या छत्रछायेखाली माझी जडणघडण होत होती. मात्र विद्यापीठात मराठी विभागात आलो आणि इथल्या वातावरणात मनमुक्त जगायला, वाचायला, लिहायला शिकलो, असे प्रतिपादन प्रख्यात कवी प्राध्यापक इंद्रजित भालेराव यांनी केलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठातील मराठी विभाग आणि विद्यार्थी विकास विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित तीन दिवसीय व्याख्यानमालेचा समारोप करण्यात आलाय. तिसऱ्या दिवशी प्राध्यापक वा ल कुलकर्णी व्याख्यानमालेचे पुष्प गुंफण्यात आले. यामध्ये प्रसिद्ध ज्येष्ठ कवी आणि साहित्यिक इंद्रजित भालेराव यांनी विद्यापीठातील भरलेले दिवस या विषयावर युवकांशी संवाद साधलाय. कार्यक्रमाला विभाग प्रमुख कवी डॉक्टर दासू वैद्य, विद्यार्थी विकास संचालक डॉक्टर कैलास अंभुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. हा परिसर म्हणजे आपले घर आहे. इथली प्रत्येक गोष्ट हृदयात साठवून ठेवत आम्ही जगत आहोत. ही शिदोरी आजही पुरत आहे. मराठी विभागातील प्राध्यापकांच्या शिकवणीमुळे आम्ही जगणे शिकलो आणि सहवासामुळे हसणे देखील शिकलो, असं देखील ते म्हणाले आहेत. जन्म या कवितेने प्राध्यापक भालेराव यांनी व्याख्यानाचा समारोप केलाय.